नमस्कार मंडळी सगळेले, काय म्हणता, मजेत हा ना?
नहीं.
तर आपला हा फर्स्ट रोस्ट व्हिडिओ आहे आणि तोही कोणावर? आपल्या जवळचा अवन्नी. अवन्नी काय हाय हे अवन्नी, काय नाही देव जाणे बापा.
हो, मी डॉक्टर चालेल का?
या गड्याच्या व्हिडिओतले कमेंटा जर वाचतो म्हटलं तर अरे रे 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 रे,
आ, प्यारी समझ गई.
ह्या गड्याला बोलता येत नाही की हा व्हिडिओ कसा बोलते, मला तेच समजून नाही राहिलं.
लाईक करा, फॉलो करा, नाही तर तुमच्या घरात मी घेऊन येईन आले टोचकण्या मारायला लावीन अशा, नाहीतर टकल्यात मी मारायला लावीन यायले टोचकण्या.
पण मला समजून नाही राहिलं बाबा, याच्या रोस्ट करू तरी कसा मी? हा विचार केला मी, मी पहिला रोस्ट आपल्या गळ्यावरच करू, पिऊ खिलाडी.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
लोक फॉलो नाही करत पण व्हिडिओ पाहतात की भाऊ ते बोलणं जे आहे ते ऐका वाटते, पण हे काय?
मित्र, अकोल्यात एवढी ऊन तपू राहिली म्हटलं आता तुम्ही हे पा एकच काम करत जा फक्त, काहीच नाही, मस्त असं हे घालून फिरत जा फक्त अकोल्या, बस एवढं फिरत जा तुम्ही, काहीच नाही होत ना हो तुम्हाला. ऊन ऊन लागत नाही, उन्हाचा बाप काही करू शकत नाही आपले.
काही काही लोक इंस्टाग्राम डिलीट मारून राहिले याच्या पै.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
त्यात आता भाऊ नवीन काढलं मच्छर, मच्छरच चावतात म्हणते बाई येऊन जाऊ रात्रीचे.
संध्याकाळी झोपा तर असे cut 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 मच्छर जसं राहायचा. कायच करावं बा, रेस्क्यू टीमले बोला बा, त्यानं सरकारनं त्या मच्छर पकडायला काही काही कायच करा बा, यायचं काही समजायला पाहिजे ना. हे तुम्ही फक्त मच्छर न्या पकडून, हवा सुटो का नाही सुटो ते आम्हाला काही घेणं देणं नाही. पहिले तुम्ही हे रेस्क्यू टीम बोलवा आणि आमचे ते मच्छर पकडून द्या.
बंद करो, हाथ जोड़ के मैं.
आणि
मच्छरचं काय सरकार काही करीन काय?
यही नहीं, अभी और सुनिए.
सरकारचं काय चालू इकडे भारत पाकिस्तानचं, आ इकडे हा मच्छराचं काढून राहिला, म्हणजे लक्ष द्या कुठं सरकारनं. म्हणजे बघ मोबाईल आहे तर काही करा, पण काही निरा एकदम मॅटामध्ये निरा हा नो नी. काय होय काय?
चुप, बिल्कुल चुप.
मला वाटते हा बिग बॉस मध्ये जाईन शंभर टक्के, असे लोकांची जरूरत आहे तिथं. त्यात आपला इंजिनियर लाईट दादा, अरे प्रत्येक व्हिडिओला कमेंट निरा, कोणताही व्हिडिओ पा कमेंट राहते, वा रे वा. बरं असं म्हणा त्या कमेंटापायीच व्हिडिओ चालून राहिले. तो काय व्हिडिओ तर हा मनोरंजनासाठीच आहे, बाकी काही नाही.
बाकी पोट्टा साधा चांगला वाटून राहिला मला.
मित्र हो, तुम्ही वाईट कमेंट काऊन करू राहिले? हा मा घरचे बोलू राहिले, कल्ला करू राहिले मले, लय कमेंट बेकार बेकार करू राहिले. आता हो थकलो मी आता तुमचं ऐकू ऐकू. कमेंट लय बेकार करू राहिले, मा घरचे बोलू राहिले मले, लय बेकार शिव्या देऊ राहिले मले घरी, वाईट कमेंट येऊ राहिल्या मला अशा अशा आणि तशा. तर जाऊ द्या, व्हिडिओ बंदच करून टाकतो मी आता.
इन्व्हेन्शन केलं अवन्नी. लहानपणी म्हणत जा मी मम्मीले, अ मम्मी अ मम्मी. आता नाही, आता दुसरंच कानात पडू राहिलं काहीतरी, अवन्नी अवन्नी. काय हे? काय जगून काय राहिलो मी, काय पाहून राहिलो, काय करून राहिलो मी?
मित्र हो, मी आलो जंगलात. हे मोठं जंगल आहे. आता ती वाघ सुटलेला आहे, थोडस सावध राहा. असं हे पहा जंगल किती मोठं आहे, पाहून घ्या, पाहून घ्या. असं चाललो आता वाघ पकडायला. चला.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
C I D.
C I D come back new version.
चुकून दयानं नाही तर अभिजितनं नाही तर एसीबी कोणती पुरे बेकार दरवाजा तोडाचा आवाज. बहुतेक सीआयडी तर नाही आली आपल्या घरी. अरे बा, अवन्नीने घेऊन आले का? अवन्नी माफ करतो बा, गमत गमत व्हिडिओ काढला बा तसाच मी घ्या पाहिजो बा आणखी नापत मायावर. मजाक मजाक, आपण आपलेच भावा. काढ व्हिडिओ, मी तुझे पाहत असतो व्हिडिओ. चला भेटू मंडळी पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. थांबा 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 थांबा, अवन्नी.